नमस्कार मंडळी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 15 फेब्रुवारी वार आहे रविवार आणि या दिवशी पवित्र महाशिवरात्री आलेली आहे. ही रात्र भगवान शिव यांची महान रात्र मानली जाते, कारण धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान शिवलिंग स्वरूपात प्रकट झाले होते आणि म्हणूनच आपल्या हिंदू धर्मात महाशिवरात्र हा अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच याच दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा दिव्य विवाह सोहळा संपन्न झाला होता असंही सांगितलं जातं. या दिवशी व्रताला विशेष महत्त्व दिलं जातं. घरातील अनेक जण उपवास करून श्रद्धेने भगवान शिवांची पूजा करतात आणि असं मानलं जातं की या दिवशी केलेल्या व्रतामुळे आणि भक्तीमुळे शिवकृपा प्राप्त होते, मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनातील अडचणी दूर होऊ लागतात. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीचे व्रत गंगेच्या पाण्यासारखं पवित्र मानलं जातं आणि त्याचं पुण्य हे वर्षभरातील अनेक सोमवार आणि प्रदोष व्रतांच्या फलासमान मिळते असं सांगितलं जातं. या दिवशी स्नानालाही तितकंच महत्त्व आहे. महाशिवरात्रीला पवित्रतेचे मोठे महत्त्व आहे. या दिवशी सकाळी आंघोळीच्या पाण्यात काही पवित्र वस्तू टाकून स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होऊन शरीर व मन शुद्ध होते अशी मान्यता आहे. असं मानलं जातं की जर आपण आंघोळीच्या पाण्यात एक विशेष वस्तू टाकून स्नान केलं तर शरीर, मन, आत्मा शुद्ध होतो आणि म्हणूनच अनेक जण या दिवशी पवित्र गंगेमध्ये स्नान करण्याचा प्रयत्न करतात आणि ते गंगाजल शिवलिंगावरती अर्पण करतात. पण प्रत्येकाला तीर्थक्षेत्री जाणं शक्य नसतं आणि म्हणूनच घरच्या घरी साध्या पाण्यात ही एक वस्तू टाकून स्नान केल्यास त्याचं शुभफळ हे आपल्याला मिळते असं मानलं जातं. असंही सांगितलं जातं की या वस्तूमुळे कठीण इच्छा पूर्ण होण्यास मदत होते, अडचणी आणि संकटे कमी होतात, करणी बाधा आणि नकारात्मकता दूर होते, पितृदोष क्षमतो आणि जीवनातील शत्रूंचा त्रास कमी होतो, तसेच भगवान शिवांचा आशीर्वाद लाभतो. तर ही वस्तू कोणती आहे, स्नान कोणत्या वेळेत करायचं आहे आणि नेमकं कसं करायचं आहे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये देवाधिदेव महादेवांसाठी आणि त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय असे नक्की लिहा. तसेच बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय खास रविवारी येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे आणि शक्य असेल तर या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून हे विशेष स्नान करणं अधिक शुभ मानलं जातं. कारण असं सांगितलं जातं की ब्रह्ममुहूर्त हा दिवसातील सर्वात पवित्र आणि शांत वेळ असतो, ज्यावेळी वातावरणात सकारात्मक ऊर्जा आणि दैवी स्पंदने अधिक प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि त्यावेळेला केलेली पूजा, जप किंवा उपाय अधिक फलदायी ठरतात.
जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजेच साधारणपणे पहाटे 4:30 ते 6 या वेळेत उठून स्नान करणं शक्य झालं तर त्याच वेळेत आंघोळीच्या पाण्यात ही एक विशेष वस्तू टाकून स्नान करा. आणि जर या वेळेमध्ये शक्य नाही झालं तर काळजी करू नका, कारण महाशिवरात्रीचा संपूर्ण दिवस पवित्र मानला जातो. त्यामुळे तुम्ही 8 वाजेपर्यंत जरी स्नान केलं तरी देखील त्या पाण्यात तुम्ही ही वस्तू टाकूनच स्नान करायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावरती केलेले कोणतेही शुभ कार्य यशस्वी होण्याची शक्यता अधिक असते, म्हणून शक्य तितका प्रयत्न यावेळेस स्नान करण्याचा करा. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेपेक्षा तुमचा श्रद्धाभाव सुद्धा अधिक महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला आपण मनापासून पूजा किंवा उपाय करतो, पण तरीही अपेक्षित यश मिळत नाही आणि त्यामागचं कारण म्हणजे आपल्या मनातील अस्वस्थता, नकारात्मक विचार किंवा सूक्ष्म दोष जे आपल्याला जाणवतही नाहीत. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी केलेले हे विशेष स्नान शरीरासोबतच मन आणि आत्म्याला सुद्धा शुद्ध करण्याचं काम करतं. आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा दूर करून आपल्याला सकारात्मकतेकडे घेऊन जातो. जेव्हा मन शांत आणि शुद्ध होतं तेव्हा केलेली प्रार्थना आणि उपाय अधिक प्रभावी ठरतात आणि म्हणूनच या पवित्र दिवशी हे स्नान विशेष महत्त्वाचं मानलं जातं. आपल्या प्रत्येकाच्या मनात एक साधी पण मोठी इच्छा असते की आपल्या जीवनामध्ये भरपूर यश मिळावं, पैसा यावा, घरात संपत्ती आणि समृद्धी नांदावी आणि यासाठी आपण सगळेच जण मनापासून कष्ट करतो, प्रयत्न करतो, दिवस रात्र मेहनत घेतो. पण अनेक वेळेला असं होतं की इतके प्रयत्न करूनही अपेक्षित यश मिळत नाही, पैसा टिकत नाही किंवा काही ना काही कारणाने अडथळे सतत समोर येत राहतात. तर अशा वेळी काही पारंपरिक आणि श्रद्धेने केलेले उपाय आपल्या मनाला सकारात्मक दिशा देतात आणि असं मानलं जातं की त्यातून आपल्यावरती लक्ष्मी माता, कुबेर देवता यांची कृपादृष्टी होते, ज्यामुळे आर्थिक स्थिती आपली सुधारू लागते आणि घरात धनप्रवाह वाढू लागतो. आणि जर तुम्ही हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी श्रद्धेने केला तर भगवान शिव यांचाही आशीर्वाद लाभतो असं मानलं जातं. त्यामुळे मनातील अगदी कठीण वाटणाऱ्या इच्छा सुद्धा पूर्ण होण्यासाठी मार्ग खुला होतो. तसेच जर तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, तो उघडपणे तुम्हाला त्रास देत असेल किंवा गुप्तपणे तुमच्या विरुद्ध प्रयत्न करत असेल, तुमचे नुकसान करण्याचा विचार करत असेल, तर अशा अनेक नकारात्मक शक्तींपासून संरक्षण मिळवण्यासाठी हा उपाय उपयुक्त मानला जातो. कारण श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा यामुळे तुमचं मन मजबूत होतं आणि तुमच्या भोवतीचे वातावरण सुद्धा हळूहळू बदलू लागतं. जेव्हा मनात भीती नसते, आत्मविश्वास वाढतो आणि देवावरती विश्वास दृढ होतो, तेव्हा शत्रूंचा प्रभाव कमी होतो आणि जीवनामध्ये यश, पैसा आणि समाधान यांचा मार्ग अधिक स्पष्ट दिसू लागतो. आणि म्हणूनच हा उपाय केवळ पैशासाठी नाही तर मानसिक शक्ती, मानसिक शांती आणि संरक्षणासाठी सुद्धा तितकाच महत्त्वाचा मानला जातो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू आपल्याला टाकायची आहे ती म्हणजे पाण्यात थोडे गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल टाकून स्नान केलं तर तीर्थ स्नानाचे पुण्य मिळतं आणि नकारात्मकता नष्ट करण्यासाठी देखील मदत होते, तसेच मानसिक शांती मिळते.
आणि म्हणून तुम्हाला थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे काळे तीळ. या दिवशी तुम्हाला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. काळे तीळ टाकून स्नान केल्याने पितृदोष किंवा इतर सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि शुभफळ प्राप्त होते. जीवनातील आर्थिक समस्या दूर करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकण्याची परंपरा आहे. त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे पाण्यामध्ये थोडे गोमूत्र टाकून स्नान करायचं आहे, ज्यामुळे शरीराचा औरा स्वच्छ होतो. त्याचबरोबर पाण्यात चंदन किंवा गुलाबाची फुले किंवा सुगंधी तेलाचे काही थेंब टाकल्याने प्रसन्नता मिळते. या सर्व वस्तू किंवा यापैकी कोणतीही एक वस्तू ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्यामध्ये एक सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते आणि आपलं मन जे आहे तर ते सुद्धा शांत राहतं. जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होतो. म्हणूनच आपल्याला या चार वस्तू ज्या आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. या दिवशी स्नान करताना डोक्यावरून आपल्याला स्नान करायचं आहे, म्हणजे आपले केस जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला धुवायचे आहेत. आणि हे स्नान करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावरती आंघोळ करत असताना या मंत्राचा जप करणं हे खूप लाभदायक मानलं जात असतं. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत, म्हणजे मळलेले किंवा फाटलेले कपडे या दिवशी चुकूनही घालू नका. काळ्या रंगाचे कपडे सुद्धा या दिवशी परिधान करायचे नाहीत. पांढऱ्या रंगाचे वस्त्र किंवा इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र तुम्हाला परिधान करायचे आहेत. यानंतर तुम्हाला थोडंसं एका कलशामध्ये जल घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि दक्षिण दिशेला तुम्हाला हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि या दिवशी पितरांची सुद्धा सेवा केली जाते, कारण भगवान शिवशंकर हे पितरांचे देवता आहेत आणि त्यामुळे त्यांना हे जल आपल्याला अर्पण करायचं आहे. तसेच सूर्यदेवाला सुद्धा जल अर्पण करायचं आहे, कारण रविवार आहे आणि सूर्यदेवाला हा समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून सूर्यदेवाला सुद्धा तुम्हाला जल हे अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने, पंचामृताने, दुधाने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर या दिवशी तुम्ही शिवलिंग जे आहे तर ते नक्कीच खरेदी करू शकता. शिवलिंगावरती अभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंगाला तुम्हाला भस्म लावायचा आहे, बेलाची पानं, पांढरी फुलं अर्पण करायची आहेत, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा महादेवांना दहीभात देखील खूप प्रिय आहे, तुम्ही दहीभाताचा देखील नैवेद्य दाखवू शकता. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या महाशिवरात्रीचा व्रताचा संकल्प करायचा आहे. जर तुमची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर या दिवशी तुम्ही व्रताचा संकल्प घेऊन हे व्रत जे आहे तर ते करू शकता. इच्छापूर्तीसाठी महाशिवरात्रीचं व्रत हे खूप शुभ मानलं जातं.
त्याचबरोबर भरपूर दिवसापासून तुमचं एखादं काम अडलेलं असेल आणि प्रयत्न करूनही तुमचं काम जर पूर्ण होत नसेल आणि एखादी इच्छा तुमची जी आहे ती अपूर्ण आहे, कष्ट आणि मेहनत करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुमच्या प्रयत्नाला यश मिळत नसेल, तुमच्या कामामध्ये अडथळे येत असतील, कोणतेही काम तुमचं पूर्ण होत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा मुलांना सतत अपयश येत असेल तर या दिवशी तुम्हाला 21 अखंड पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावेत आणि असे 21 अखंड तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. यानंतर 21 वेळेला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या महामंत्राचा जप करायचा आहे आणि हे 21 तांदूळ आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरासमोर हा उपाय करणार आहे तेव्हा सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतरच 21 तांदळाचा अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हे अर्पण केलेले 21 तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायचे आहेत आणि जेव्हा तुम्ही घरामध्ये भात बनवणार आहात तेव्हा त्या भातामध्ये तुम्हाला हे जे तांदूळ आहेत तर ते मिक्स करून द्यायचे आहेत. त्याचबरोबर जर तुमच्या जीवनामध्ये सतत संकट, अडचणी, विघ्न येत असेल, घरात दरिद्रता आहे, तसेच तुम्हाला सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, बेलाच्या झाडाचे जे काटे असतात तर त्यातले 7 काटे जे आहेत तर ते तुम्हाला काढून आणायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे आणि या 3 वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे जल शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हे जे 7 काटे तुम्ही घेतलेले आहेत त्यातील एक काटा तुम्हाला हातात घ्यायचा आहे, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर एक काटा हा तुम्हाला धोत्र्याच्या फळावरती अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा काटा घ्यायचा आहे, हाच मंत्र म्हणायचा आहे आणि दुसरा काटा सुद्धा तुम्हाला त्या धोत्राच्या फळावरती अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे 7 काटे जे आहेत तर ते 7 वेळेला हा मंत्र बोलून शिवलिंगावरती तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की हे काटे म्हणजे माझ्या आयुष्यातले दुःख, संकट, अडचणी आहेत आणि मी हे तुमच्या चरणी अर्पण करत आहे, तर त्यांचं निवारण होऊ द्या, त्यांचा नाश होऊ द्या आणि माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या घरामध्ये शांती, समाधान आणि आनंद ठेवा. माझ्या जीवनात कधीही आर्थिक अडचणी येऊन देऊ नका. मी प्रत्येक काम आणि व्यवसाय मी पूर्ण निष्ठेने आणि प्रामाणिकपणे करेल आणि तुमचा आशीर्वाद मला राहू द्या.
असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्याचबरोबर आयुष्यामध्ये मला नेहमी योग्य मार्गावर ठेवा, मला कधीही कोणत्याही चुकीच्या मार्गावर भरकटून देऊ नका, मला प्रत्येक कामात यश मिळू द्या, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर पहा, भगवान शिवशंकरांना काटे हे कधीच अर्पण करत नाहीत, पण महाशिवरात्र आणि श्रावण जो महिना असतो तर या दिवसांमध्ये आपण बेलाच्या झाडाचे काटे जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. तर हा उपाय जो आहे तर हा उपाय शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तर असे काही खास प्रभावी उपायच आपल्याला रविवारी महाशिवरात्रीला करायचे आहेत. जर तुम्हाला हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.